अर्थ तर ताई आणि दिदी मुंबईवरून आली बरं का. हिचा स्वतःचा परफ्यूमचा ब्रँड आहे आणि ह्या मायलेकी दोघी धनलक्ष्मी कुंचन सेवा करतात. तर ह्या दोघी अनुभव सांगतील आणि अनुभवसोबत जेव्हा घरात शॉप होतं ना माझं तेव्हापासून ह्या सेवा करतायत आणि तेव्हा घेतला होता. आधी दोन वर्ष झाली या शॉप म्हणजे कुंचन सेवेचा त्यांचा अनुभव तुम्ही ऐका नक्की.
नमस्कार, मी पौर्णिमा शिंपी, श्री स्वामी समर्थ. swamimay shitalताईंचे व्हिडिओज आम्ही यूट्यूबवर नेहमी बघतो. माझ्या आईने मला दाखवलेत बरेच वेळेस आणि त्यांचे व्हिडिओज बघून त्यांची कुंचन सेवेबद्दलची जी माहिती ऐकली आम्ही आणि आम्ही लगेचच ऑर्डर केलं मुंबईला कुंचन सेवा. त्यांचं तेव्हा शॉप पण नव्हतं, तेव्हापासून आम्ही ग्राहक आहोत या शॉपचे. आणि जसं ते कुंचन सेवा घरी आलं आणि आम्ही नेहमी स्वा स्वामींचे खूप मोठे भक्त आहोत आणि आम्हाला खूप अनुभव पण आहेत स्वामींचे. आणि जेव्हापासून कुंचन सेवा सुरू केली तेव्हापासून मला बिझनेस बिझनेससाठी म्हणजे नवीन नवीन आयडियाज येत गेल्या. बिझनेस भरपूर पिकअप घेतला बिझनेसने आणि मला भरपूर अनुभव आले कुंचन सेवेचे. लक्ष्मी माता खरंच म्हणजे जेवढं तुम्ही कराल तेवढ्या प्रसन्न राहतात तुमच्यावर आणि स्वामी तर आहेतच पाठीशी भरपूर. आणि एक छोटासा स्वामींचा अनुभव म्हणजे जेव्हा मी जॉब करत होते, आता सध्या मी नाही करत आहे, सोडून दिला जॉब. मी एका एम एन सी कंपनीमध्ये जॉबला होते, तेव्हा माझ्या नाईट शिफ्ट्स असायच्या आणि नाईट शिफ्टवरून घरी येताना मला म्हणजे कॅब होती सो घ्यायला आणि सोडायला. तर घरी येताना एकदा असं झालं की कॅबचा ॲक्सिडेंट झाला आणि कॅबमधले सगळे लोक ऑन the spot गेले आणि मी एकटीच घरी आले. आणि लिटरली कॅबचं ड्रायव्हर आणि बाजूला जे बसले होते ते सिक्युरिटी गार्ड ते आणि कॅबमध्ये माझ्याबरोबर जितके एम्प्लॉईज होते त्यांची सगळ्यांची ऑन the spot death झाली. मला तेव्हा काहीच माहीत नव्हतं आणि मी घरी सुखरूप व्यवस्थित आले आणि मला तेच ड्रायव्हर दिसले जे ज्यांच्या मी गाडीत बसले होते, त्यांना मी thank you म्हणले. त्यांनी माझ्याकडून डिबोर्डिंग ओ टी पी पण घेतला आणि मी घरी आले. आणि दुसऱ्या दिवशी मी ऑफिसला गेले तेव्हा मला ऑफिसमध्ये असं कळालं की हे असं असं झालं आहे का तू आज ऑफिसला कशी काय आलीस किंवा काल तू घरी कोणी सोडलं तुला. तर मला असं वाटलं की हे असे काय प्रश्न विचारायला लागलेत. तर मग तेव्हा त्यांनी मग मला खाली बोलवून घेतलं ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये कंपनीच्या. मग तेव्हा त्यांनी सांगितलं की काल तुझ्या कॅबमधून गेलीस त्याचं असं असं झालं आहे. मग तेव्हा मला म्हणजे मी बेशुद्धच झाले तिथे, मला विश्वासच पटत नव्हता आणि त्यांना पण हे पटतच नव्हतं की ही गेली कशी घरी आणि ही अशी कशी बोलते की ज्या कॅबमध्ये मी बसले होते, जे ड्रायव्हर होते त्यांनीच घरी सोडलं, म्हणजे ते स्वामीच होते ज्यांनी मला सोडलं. अशी त्यांची खूप मोठी उपकार आहेत माझ्यावर, त्यांनी जीवनदान दिलं आहे.
कसं असतं माहिती आहे का, स्वामींची डोळस भक्ती आहे. स्वामी सेवा म्हणजे अंधश्रद्धा नाही आहे. जे करतात आणि जे स्वामींना मानतात आणि ज्यांना स्वामींच्या भक्तीची गोडी आहे त्यांना स्वामी प्रत्येक संकटातून वाचवतात. प्रत्येक वेळी स्वामींची कृपा त्यांच्यावरती राहते. तसं बघा, एका अनुभवासोबत एवढी सगळ्या लोकांची जर ऑन the spot death होत असेल आणि ही जिवंत आहे म्हणजे स्वामींची हिच्यावरती असणारी कृपा किंवा संरक्षण कवच स्वामींचं हिच्याभोवती आहे असंच मी तर म्हणेल. कारण मला अपघातात वाचवलं, माझा पुनर्जन्म झालाय, पण अनेक सेवेकरी भक्त येतात आमच्याकडे पूजा साहित्य घ्यायला, स्वामींची मूर्ती असेल, वस्त्र, अगरबत्ती किंवा कुंचन सेवा ही मी स्वतः महालक्ष्मीची सेवा केली आहे, त्यातून सगळ्यांचं चांगलं होतंय. म्हणजे अंधश्रद्धेपेक्षा तुम्ही भक्ती आणि सेवा प्रामाणिक आणि डोळस करा. तर बघा, सेवेमध्ये देवाचा कुठलाही भेदभाव किंवा देवाच्या बाबतीत कोणत्याही गोष्टी चुकीच्या नसतात, फक्त श्रद्धा विश्वास, हिचा श्रद्धा विश्वास स्वामींवरती आहे आणि हिने कुंचन सेवा केली म्हणून हिचा बिझनेस आज चांगला पिकअप घेतोय, ग्रो होतोय. म्हणजे विचार करा, हिची मम्मी सुद्धा आली आणि ती सुद्धा मुंबईवरून आली आहे.
जेव्हा नमस्कार, जेव्हा पण सेवा केली, कुंचम सेवा जेव्हा पण केली तेव्हा पण खूप सारे ऑर्डर्स आल्या, खूप सारे छान.
तेव्हा तेव्हा ऑर्डर्सचे खूप कॉल्स येतात.
म्हणजे ताईंचं मी जेव्हा ऐकलं ना, म्हणजे ऑनलाईन जेव्हा ताई सांगतात तेव्हा मी ऐकलं, तर मी ऑनलाईनच त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि ती कुंचम सेवा ऑनलाईन ऑर्डर केली. आणि इतकी छान, म्हणजे माझं मला असं वाटत होतं की मुलींनी म्हणजे बि बिझनेस करावा, जसं ताई ताईंचे अनुभव सांगतात तसं, तर खरंच खूप छान म्हणजे त्याची प्रचिती आली. कुंचम सेवेची खूप छान प्रचिती आली ताईंकडून. आणि मी पुन्हा इथे ताईंच्या शॉपमध्ये आली, माझ्या वहिनीला मी घेऊन आली इथे, आणि मी नेहमी नेहमी ताईंच्या संपर्कात राहणार आहे आता.
तर बघा, शॉपमध्ये सुद्धा आज गुरुवार आहे, हे सगळे पूजा साहित्य घ्यायला आले. जस्ट मी आले आणि ह्यांचा अनुभव घेतला आणि खूप छान वाटलं की हिचा बिझनेस खूप चांगला चालतोय आणि स्वामी कृपेने आणि माता लक्ष्मी कृपेने अजून भरभराटी व्हावी ही स्वामींचरणी प्रार्थना. आणि तुला स्वामींनी नवीन जीवनदान दिलंय, म्हणजे कर्म चांगलं असलं ना आणि आपण जर स्वामींवरती विश्वास असेल तर प्रत्येक संकटातून स्वामी बाहेर काढतात आपल्याला.
हो, विश्वास ठेवला की ते तारून नेतात, बाहेर काढतात, तारून नेतात.
असा हिचा अनुभव आहे. जसं की अंगावरती काटा, म्हणजे एवढ्या लोकांनी ही जिवंत आहे आज स्वामींमुळे.
काटा.
आणि या कलियुगामध्ये बघा, स्वामी सेवेकरी माझे व्हिडिओ बघून अगदी पाच सहा वर्षाची मुलं सुद्धा माझे व्हिडिओ बघतात आणि स्वामींची मूर्ती घ्यायला येतात आई बाबाला घेऊन. म्हणजे बघा, ह्या कलियुगामध्ये अध्यात्म चुकीचं आहे का, किंवा ह्या कलियुगामध्ये सेवा करणं चांगलं आहे, कारण कलियुगामध्ये वाईट गोष्टी करण्यापेक्षा आपण काहीतरी चांगलं करू. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.